शेतकऱ्याच्या कांद्याला मिळाला फक्त 1 रुपयाचा भाव. कांदा निर्यातबंदी निर्णय जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर उमटू लागले. दरम्यान यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत देखील वाढ होत असल्याचं पाहायला मिळालं. पण या कांद्यामुळे अखेर शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलंच, कारण बीडमधील नेकनूर येथील एका तरुण शेतकऱ्याच्या कांद्याला सोलापूरच्या बाजारपेठेत चक्क 1 रुपयाचा भाव मिळाला. त्यामुळे शेतकऱ्याला उरलेला कांदा हा शेतामध्येच बांधावर फेकून द्यावा लागला. बीड जिल्ह्यातील नेकनूर येथील तरुण शेतकरी वैभव शिंदे यांनी 2 एकरावर कांद्याची लागवड केली होती. जेव्हा कांदा विक्रीसाठी आला तेव्हा तो कांदा घेऊन सोलापूरच्या बाजारपेठेत विकायला घेऊन गेला. पण बाजारपेठेत कांदा विकायला घेऊन गेल्यानंतर तेथे त्याच्या कांद्याला 1 रुपये किलोप्रमाणे कांद्याला भाव मिळाला. त्यामुळे त्यांना त्याचा उर्वरित कांदा देखील शेतामध्येच बांधावर फेकून देण्याची वेळ आली.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.